जय श्रीकृष्ण. स्वागत आहे आजच्या नवीन एका vlogमध्ये. मी आज तुमच्यासोबत सायंकाळचं माझं रुटीन शेअर करणार आहे. मला इथं थोडंसं तूप करायचं होतं, तर मग मी ते तूप करायला घेतलं. तूप करताना मी रूम टेम्परेचरचंच पाणी टाकतं, त्याने लोणी पटकन सुटतं. तुम्हाला जर तुपचा व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही शॉर्टमध्ये टाकलेला आहे, तुम्ही तो एकदा नक्की जाऊन बघा. त्यानंतर मी माझ्या बाळासाठी ड्रायफ्रूटचे लाडू करायला घेतले. त्यासाठी मी ना कढई आधी कडक तापून घेतली आणि मग नंतर गॅस कमी केला आणि त्यात मखाणे टाकले आणि ते थोडेसे रोस्ट करून घेतले. त्याने ना छान असं कुरकुरीतपणा येतो आणि लाडूची टेस्टसुद्धा छान लागते. त्यानंतर मी ड्रायफ्रूट्स घेतले. ड्रायफ्रूट्समध्ये मी अक्रोड घेतले, त्यानंतर बदाम घेतले, काजू घेतले आणि अंजीर घेतले. तुम्हाला हवे ते तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकू शकतात, परंतु मी इथं ड्रायफ्रूट्स रोस्ट केलेले नाही आहेत, ते मी तसेच्या तसेच दळून घेतले. कारण की काय होतं, जेव्हा आपण ड्रायफ्रूट्स रोस्ट केले ना तर त्याच्यातले विटॅमिन्स थोडे कमी होतात, म्हणून ते पूर्ण प्रोटीन जसेच्या तसे पोटात जावे यासाठी मी ते न रोस्ट करताच दळून घेतलं. आणि मग त्यानंतर मी थोडेसे शेंगदाणे घेतले. शेंगदाणेसुद्धा रक्तवाढीसाठी खूप छान असतात, गूळ आणि शेंगदाणे, म्हणून मी ते घेतले. ते सुद्धा मी रोस्ट नाही केले, तसेच टाकले. त्याने थोडंसं असं कुरकुरीत फ्लेवर नाही येत, परंतु ना रक्त त्याने पटकन वाढतं, म्हणून मग मी तसंच टाकले. त्यानंतर मी इथं मखाणेसुद्धा दळून घेतले आणि हे बघा आपलं तूप किती छान असं तयार झालेलं आहे. त्यानंतर ना सगळं आपलं व्यवस्थित दळून झाल्यानंतर मी इथं मिक्सरच्या भांड्यात गूळ टाकून घेतला आणि थोडी मखाण्यांची पावडर टाकली, जेणेकरून तो गूळ ना व्यवस्थित असा मग ग्राइंड व्हावा, नाही तर ना मग त्याचे अख्खे अख्खे तुकडे राहून जातात. मग ते व्यवस्थित मी ना पूर्ण पिठाला मध्ये ते गूळ मिक्स करून घेतला आणि मग त्यानंतर जे मी तूप बनवलेलं होतं ना तेच टाकलं. तुम्ही दुकानाचंसुद्धा टाकू शकता, ती सर्वस्व तुमची चॉईस, किंवा तुम्हाला जर तेलात बांधायची असेल तर तुम्ही तेलसुद्धा टाकू शकता. ते व्यवस्थित पूर्णपणे ते मिक्स मिश्रण जे होतं ते एकजीव करायचं, त्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं. जर तुम्हाला जास्त ड्रायनेस वाटत असेल ना तर तुम्ही सगळं एकदा ना मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आणि ते मिश्रण ना दळूनसुद्धा घेऊ शकता. त्याने पण थोडंसं ना ऑइलपणा सुटतो आणि काय होतं मखाण्याने थोडा ड्रायनेस येतो, परंतु जे अक्रोड वगैरे टाकलेले असेल त्याला थोडं ऑइल असतं. आणि हे आपले लाडू तयार आहेत, बघा तुम्ही, मी करते. त्यानंतरच मी इथं आता कडे कढीची रेसिपी शेअर करणार आहे. जे मी लोणी बनवलं होतं ना त्याचंच ताक घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं दोन चमच बेसन आणि थोडी हळदी पावडर टाकलेली आहे. ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं. मिक्सरच्या भांड्यात थोडीशी कोथिंबीर असेल तर तुम्ही कोथिंबीर टाकू शकतात. मी हिरवी मिरची आणि लसूण दळून घेतला, तेल टाकलं, त्याच्यात जिरं मोहरी टाकून आणि जे वाटण आपण काढलं होतं ते टाकलं आणि त्यानंतर ते परतल्यानंतर कढीपत्ता आणि जे मिश्रण होतं ते टाकलं. त्यानंतर आपली कढी ही तयार आहे. खूप छान लागते ही कढी. अशा पद्धतीनं तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.